आज या क्षणी आपण गोदावरी उजवा तट कालवा अर्थात राहता परिसरामध्ये इरिगेशन बंगल्यांपासून एक साधारण दोनशे मीटर अंतरावर हे ठिकाण बघत आहोत. या ठिकाणी ही जी जुनी पाईपलाईन कॅनॉल क्रॉस झालेला आहे, या ठिकाणी कशा प्रकारे कचरा साचलेला आहे आपण हे बघू शकता. अशा प्रकारे या कॅनॉलमध्ये जर मोठ्या प्रमाणावर कचरा साचला तर भविष्यात कॅनॉल फुटण्याची सुद्धा शक्यता नाकारता येणार नाही. पाटबंधारे विभागामार्फत शेतकऱ्यांसाठी आणि शेतीसाठी तसेच पिण्यासाठी पाट पाण्याचं नियोजन केलं जातं. पूर्वीच्या काळी अर्थात जेव्हा ह्या कॅनॉलची निर्मिती झाली त्या काळामध्ये काही नियम बनवण्यात आले, ते परिस्थिती सापेक्ष योग्य होते यात शंकाच नाही. ज्यावेळेस कॅनॉलची निर्मिती झाली, पाटपाणी आलं, त्यावेळेस सध्या जसे प्लास्टिकचे पी व्ही सी पाईप्स आहेत, डोंगळे आहेत, लोखंडी पाईप्स आहेत, अशा प्रकारच्या सुविधा उपलब्ध नव्हत्या. त्यामुळे नैसर्गिकरित्या ज्या बाजूला पाणी वाहून जाऊ शकतं त्याच बाजूला शासनाने लाभक्षेत्र ही संकल्पना ही व्याख्या केली. त्या विरुद्ध बाजूला अर्थात ज्या बाजूला उंच ओटा आहे त्या बाजूला पाणी जाणारच नाही, म्हणून त्या बाजूला लाभक्षेत्राबाहेरील क्षेत्र असं संबोधलं जात असे. तथापि काळाच्या ओघात जे बदल झाले, सुविधा आल्या, शेतकरी संपन्न झाला, शेतकऱ्याने ह्या पाण्याचा उपभोग घ्यायला आपल्या पद्धतीने सुरुवात केली. माझी पाटबंधारे विभागास विनंती आहे, आपण वारंवार सांगता की फार मोठ्या प्रमाणावर पाण्याची गळती होते. अर्थात हे आपण फक्त कायद्याला, जो प्रस्थापित कायदा आहे त्या कायद्याच्या अनुषंगाने आपण भाषा करत आहोत, हे आपण विसरून चालणार नाही. कॅनॉलच्या विरुद्ध बाजूला अर्थात वरील बाजूस जे पाणी जात नाही त्याला लाभ क्षेत्रा नैसर्गिकरित्या जात नाही त्याला लाभ क्षेत्राबाहेर असं संबोधलं जातं.
माननीय आज मी माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी साहेब, तसेच ह्या व्यवस्थेतील सर्व उच्च अधिकारी यांना मी नम्र निवेदन करतो की भारतीय संविधानाची ज्यावेळेस निर्मिती करण्यात आली त्या संविधानकर्त्याने सुद्धा असं म्हटलं होतं की आज जे बनवलेलं संविधान आहे ते आजच्या परिस्थितीशी निगडीत आहे, आवश्यक व योग्य ते बदल करण्यात यावे. त्याप्रमाणे आजवर अनेकदा संविधानामध्ये संशोधन करण्यात आलं. तद्वतच परिस्थिती ह्या इरिगेशनच्या नियमांची आहे. इरिगेशनचे नियम कुणीही बदलायला तयार नाही. कॅनॉलच्या वरच्या भागात अथवा खालच्या भागात दोन्ही भागामध्ये अनेक मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांनी या काही अधिकाऱ्यांच्याच मर्जीने मोठ्या प्रमाणावर पाईप टाकलेले आहेत. पाईप टाकले हरकत नाही. पूर्वी कॅनॉलच्या लाभ क्षेत्रात ऐंशी हजार हेक्टर क्षेत्र भरलं जायचं. पाणीसुद्धा तेच आहे, कॅनॉलसुद्धा तोच आहे. परंतु या येत्या काळामध्ये पाणी जे पाईपने उचललं जातं त्या पाण्याला लॉस असं म्हटलं जातं. याची परिणती अशी झाली की जो शेतकरी पाट पाण्यासाठी आपले फॉर्म भरतो त्याला पाणी पंधरा दिवसांनी वीस दिवसांनी मिळतं. ज्यांनी डायरेक्ट कॅनॉलमधून पाणी उचललेलं आहे त्यांना कॅनॉलला पाणी आल्याच्या दिवसापासून तर शेवटच्या दिवसापर्यंत मिळतं. याबाबतही आमचा काही विरोध नाही, कारण हा शेतकरी आहे. शेतकरी प्रत्येक प्रकारे आपलं उत्पन्न वाढवण्यासाठी प्रयत्न करत असतो. परंतु शासनाच्या व्याख्येप्रमाणे हा जो डोंगळा टाकलेला, हा जो पाईप टाकलेला, पाट पाटातून पाण्याचा उपसा करतो तो शेतकरी चोर आहे. त्याच्याकडून घेतला जाणारा पैसा हा सर्व कॅनॉल इन्स्पेक्टरपासून तो वरपर्यंत जातो असं म्हटलं जातं. तो जा तो नक्कीच जात असणार. त्याशिवाय कुणी का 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 सर्वजण गप्प बसलेत हा महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रत्येक वेळेस कॅनॉलला पाणी येतं त्यावेळेस असं म्हटलं जातं की शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त फॉर्म भरले पाहिजे. परंतु प्रश्न असाच येतो की प्रत्येक वेळेस कॅनॉलला येणारं पाणी हे पंधरा दिवसांनी उशिरा येतं, आल्यानंतर त्याला पंधरा ते वीस दिवसांनी पाणी भेटतं आणि त्याचं मोठ्या प्रमाणावर शेतपिकाचं नुकसान होतं.
हे जे पाण्याचे लॉस वाढलेत, ह्या लॉस वा लॉसमुळं दिवसेंदिवस पाणीपट्टी ही वाढत चाललेली आहे. अर्थात जे शेतकरी अधिकृतरित्या पाण्याची मागणी करतो, पाणी घेतो, त्याला वाढीव दराने पाणी घ्यावं लागतं. ज्यांनी डोंगळे बसवलेले आहेत त्यांना हजार रुपयापासून तर दोन पाच हजार रुपयापर्यंत प्रत्येक रोटेशनला त्या संबंधित विभागातील या पाटबंधारे विभागाच्या कर्मचाऱ्यांना पैसे द्यावे लागतात. त्याचा कुठल्याही प्रकारे हिशोब नाही, ती मर्जी शासनाची. परंतु हे सर्व काही बंद करण्याची गरज नाही. शासनाने मोठमोठ्या शहरामध्ये झोपडपट्ट्या बसल्या, अनेक अनधिकृत बांधकामं झाली किंवा काही अनधिकृत गोष्टी घडल्या, त्यांनासुद्धा रेग्युलराईज केलं. तद्वत पाटबंधारे विभागाने सुद्धा आपल्या नियमावलीत बदल करून जो जो शेतकरी डायरेक्ट कॅनॉलमधून पाणी घेऊ शकतो त्याला पाणी दिलं पाहिजे. असा युक्तिवाद मांडला जातो की जर समजा अशी परवानगी दिली तर खालील लाभ क्षेत्रातील शेतकऱ्यांना पाणी मिळणार नाही. असं नाही, पाणी सर्वांना मिळणारच आहे. आज जे उपसा करतात, जो पैसा अनधिकृतरित्या शासनाच्या तिजोरीत न जाता या विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांकडे जातो, तो पैसा शासनाच्या तिजोरीत आला तर शासनाचे हे पाटबंधारे विभागाचे प्रत्येक कार्यालय, प्रत्येक परिसर, ज्याला आपण डिव्हिजन, सब डिव्हिजन म्हणतो, जे सब डिव्हिजन आहे, प्रत्येक डिव्हिजन मोडकळीस आल्यासारखी परिस्थिती आहे. आपण बघितलं राहता इरिगेशन बंगल्याची काय परिस्थिती निर्माण झालेली आहे. येथे हे नंदनवन असायला पाहिजे. एकेकाळी हे राहता शहराचं नंदन होत नंदनवन होतं, तसंच नंदनवन झालं पाहिजे. मी माननीय नामदार विखे साहेब हे पाटबंधारे विभागाचे मंत्री आहेत, त्यांनी माननीय मुख्यमंत्री व पंतप्रधान यांच्या विचारांशी निगडीत राहून या सर्व शासकीय सु सुधारणा येत्या भविष्यकाळात केल्या तर निश्चितच या शासनाच्या विभागाची पुनर्जीवन झाल्याशिवाय राहणार नाही. अन्यथा ते नेहमीच संकटात राहील, निधी वाचून राहील व त्याचा विकास होणार नाही व एक दिवस मोडकळीस आल्याशिवाय राहणार नाही. असं होऊ नये ही माझी एक प्रामाणिक इच्छा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.